मिरजेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे नेते आणि माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी शनिवारी आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत अजित पवार गटात जाण्याबाबत कार्यकर्त्यांच्या सोबत चर्चा करण्यात आली असल्याचे समजते. जयंत पाटील गटात काम करत असताना पक्षाने आपला वारंवार वापर करून घेतला आहे. पक्षाकडून वारंवार अन्याय होत असल्याचे मनोगत त्यांनी कार्यकर्त्यांना बोलून दाखवले. यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना तुम्ही जो निर्णय घेणार तो आम्ही मान्य करू असे सांगितले. मैनुद्दीन बागवान हे गेले चौदा वर्ष राष्ट्रवादी पक्षात काम करत आहेत. जयंत पाटील यांचे जवळचे निकटवर्तीय म्हणून बागवान परिचित आहेत. जयंत पाटील यांनी त्यांना महापालिकेत महापौरसह अनेक मोठी पदे दिली आहेत. मात्र मागील महापौर निवडणुकीत त्यांना डावलल्यापासून ते पक्षावर नाराज आहेत. जयंत पाटील यांच्यासोबत काम करणाऱ्या चौकडीमुळे आपली पक्षात घुसमट होत असल्याचे त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत नाराजी व्यक्त केली. त्यामुळे येत्या एका महिन्यात जयंत पाटील गट सोडण्याबाबत विचार करण्यात येणार असल्याचे समजते. त्यामुळे मिरजत जयंत पाटील गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. मात्र अजित पवार गटाची जिल्ह्याची सूत्रे माजी महापौर इद्रिस नायकवडी यांच्याकडे असल्यामुळे अजित पवार गटात सुद्धा मैनुद्दीन बागवान यांना न्याय मिळणार का काय असा प्रश्न त्यांच्या कार्यकर्त्यांना पडला आहे.